शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. राज्यात दुष्काळ जाहीर, महसूल मंडळांची यादी आली. 21,700 रुपये बँक खात्यात लवकरच होणार जमा. पणनने निश्चित केलेली कापूस 30 खरेदी केंद्र CCI करणार सुरू. निवडणुकीसह इतर कारणांमुळे कापूस खरेदीस झाला विलंब. नाफेडच्या तूर खरेदीस अल्प प्रतिसाद. राज्यातील केंद्रावर केवळ 2169 शेतकऱ्यांची नोंदणी. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत पुढाऱ्यांना गावबंदी करा, राजू शेट्टी. पीक विणाऱ्यांकडे दुर्लक्ष नको, शरद पवार. राज्यात दिलासा देणारी बातमी म्हणजेच की 61,000 शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, पण उर्वरित 14,000ची वाटचाल सद्यस्थितीला अडकली, लवकरच मिळण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, हे होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.